आजच्या पत्रकार परिषदेकरता आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी आले त्याबद्दल मी आपल्या या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, त्याचबरोबर या ठिकाणी आभार सुद्धा मानतो. आज ही पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण आहे की मागचे दोन तीन दिवस पुण्यामध्ये सत्तेत असणारी भाजपची काही नेते मंडळी या ठिकाणी येऊन गेली आणि त्यांनी या शहराचा, या राज्याचा किंवा या देशाचा कशा पद्धतीने विकास केला किंवा विकास करणार आहेत हे सांगण्यापेक्षा आदरणीय पवार साहेबांच्यावर टीका करण्यामध्ये धन्यता मानली. मुळातच देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितजी शहा, या राज्याचे भाजपचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि एकूणच भाजपकडं कर्तृत्व दाखवण्यासारखं काहीच नाही. त्याच्यामुळे पवार साहेबांच्यावर टीका करणे हा एक कलमी कार्यक्रम त्यांचा आहे. त्यांना कल्पना आहे की पवार साहेबांच्यावर टीका केल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये हेडलाईन मिळत नाही, महाराष्ट्रामध्ये बातम्यांमध्ये यायचं असेल तर पवार साहेबांच्यावर टीका करणं हा एकमेव पर्याय राहतो. त्याच्यामुळं त्या अनुषंगाने त्यांनी नेहमीप्रमाणे येऊन टीका केली आणि त्या टीकेतून यावेळेस अमित शहा जे बोलले त्या संदर्भामध्ये मला निश्चित त्या संदर्भामध्ये आपलं म्हणणं मांडण्यासाठी इथं यायची इच्छा झाली. त्याच्या मागचं कारण असं आहे की अमितजी शहा यांनी स्टेटमेंट दिलं की पवार साहेब हे भ्रष्टाचाराचे सरकार अर्थात प्रमुख आहेत म्हणून, अशा प्रकारचं त्यांचं स्टेटमेंट हे आकस्तेपणाचं आहे आणि एकूणच त्यांची विचारसरणी किती घृणास्पद आहे हे दर्शवणार आहे. मुळातच माझा प्रश्न असा आहे की जे गुजरातमधून तीन वर्ष तडीपार होते, तडीपारीनंतर जे या देशाचे गृहमंत्री झालेले आहेत त्यांनी पवार साहेबांना भ्रष्टाचाराचे एका सरदार म्हणणं हे बालिशपणाचं तर आहेच, पण त्याचबरोबर या ठिकाणी हास्यास्पद सुद्धा आहे. ज्या अमित शहांना पवार साहेब देशाचे कृषी मंत्री असताना किंवा या राज्यातले एक प्रमुख नका सत्ताधारी नेते असताना मुंबईत त्यांना या ठिकाणी आसरा घ्यावा लागला, आश्रय घ्यावा लागला. गुजरातच्या तडीपारीनंतर अमित शहांना या देशामध्ये दुसरं कुठलंच राज्य दिसलं नाही, त्यांना मुंबईत येऊन महाराष्ट्रामध्ये आश्रय घ्यावा लागला, तडीपारी काळाचा पूर्ण कार्यकाळ पूर्ण करावा लागला. त्या अमित शहांनी पवार साहेबांच्यावर नाही का या ठिकाणी अशा प्रकारचा आरोप करणं हे निश्चित त्यांनी आपली बुद्धी केवढीशी केवढी आहे याचे एक त्यांना लक्षण या ठिकाणी दाखवलेलं आहे. मला त्यांना या निमित्ताने एक प्रश्न करायचा आहे की जर हे नका राज्य मागचे चौसष्ट वर्ष आदरणीय पवार साहेब वेगवेगळ्या सत्तेच्या माध्यमातून हाताळतायत, सांभाळतायत किंवा डेव्हलप करतायत, तुम्ही तडीपार झाल्यानंतर तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये आश्रय घेऊशी का वाटला? त्याच तुम्हाला पवार साहेबांनी निर्माण केलेलं राज्य हे छोटं किंवा कमी वाटलं नाही का?
हा माझा प्रश्न आहे. त्याचबरोबर ज्या अमित शहांना आज नाही का या ठिकाणी पवार साहेबांच्यावर टीका करायला वाटतं, म्हणजे करायची नाही का या ठिकाणी बुद्धी सुचते, त्या अमित शहांना माझा प्रश्न आहे की नेमकं तुम्ही कुठल्या कारणासाठी तडीपार होता आणि आज देशाचे गृहमंत्री झाला, ते एकदा या पुण्यातल्या लोकांना, राज्यातल्या, महाराष्ट्रातल्या लोकांना आणि देशातल्या लोकांना पुढे येऊन सांगावं. हा दुसरा भाग आहे. तिसरा विषय असा आहे की जर पवार साहेबांचं योगदान महाराष्ट्रासाठी जर काही नसेल तर अमित शहांचं योगदान या राज्यासाठी काय आहे ते सुद्धा एकदा अमित शहांनी येऊन दाखवावं. आमचं त्यांना खुलं आव्हान आहे. मागची दहा वर्ष झाले या देशामधल्या सरकारमध्ये अमित शहा हे गृहमंत्री आहेत, त्याचबरोबर भाजपचे सर्वे सर्व आहेत, तर त्यांनी या महाराष्ट्रासाठी काय केलंय हे एकदा पुढे येऊन सांगावं, ही सुद्धा विनंती या निमित्ताने मी त्यांना करू इच्छितो. अमित शहा म्हटले की पवार साहेब हे भ्रष्टाचारांचे म्हणजे भ्रष्टाचारी टोळीचे सरदार आहेत, तर त्या अमित शहांना माझा नाही का प्रश्न आहे, जर एखादा टोळीचा प्रमुख असतो त्या टोळीतले सदस्य जर आज तुमच्याबरोबर आहेत तर मग नाही का या ठिकाणी पवारसाहेब भ्रष्टाचाराचे सरदार का होतात? आणि जर पवारसाहेब जर भ्रष्टाचाराचे सरदार असतील तर मग ते टोळीतले जे घेतलेले सदस्य आहेत ते साधू संत आहेत का? आणि जर ते असतील तर त्या सगळ्या साधू संतांना त्यांनी साधू संत असल्याचं सर्टिफिकेट वाटून टाकावं. हा नेम हा नेमका प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की मुरलीधर मोहोळ आणि त्यांचे सगळे सहकारी या राज्याला भाजपच्या सत्तेच्या काळात साडे दहा लाख कोटी मिळाले ते दाखवतील. माझं त्यांना खुला चॅलेंज आहे, खुला आव्हान आहे की साडे दहा लाख कोटीचा एकदा हिशोब महाराष्ट्रातल्या लोकांना दाखवाच. महाराष्ट्रातल्या लोकांना कळू द्या की पुणे, मुंबई, नागपूरमधले ज्या मेट्रो आहेत याचा हा आकडा आहे, ह्या कर्जाने आहे ते तुमच्या तिकिटाच्या पैशातून आणि जाहिरातीच्या पैशातून ते कर्ज फेडलं जाणार आहे. या साडे दहा लाख कोटीमध्ये साडे दहा लाख कोटीचा आकडा खोटा आहे, पण त्याच्यामध्ये काही लाख कोटीचा जो आकडा आहे त्याच्यामध्ये हे जे काही आकडे आहेत हे राज्यातले जे टोल रोड केलेले आहेत, जे बीओटीचे आहेत, जे तुमच्या आमच्या या ठिकाणी टोलच्या पैशातून त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळणार आहेत किंवा परत भेट केली जाणार आहेत, त्याचा हिशोब मांडला जातोय. त्याच्यामुळे एकदा अमित शहा आणि त्यांच्या पक्षांनी एकदा महाराष्ट्रातील लोकांना दाखवावं की दहा वर्षात त्या या ठिकाणी नरेंद्र मोदींनी किंवा अमित शहानी किंवा देवेंद्र फडणवीसांनी या राज्याला किती I I am दिले, किती नका I I T दिल्या किंवा किती नका मोठाले हॉस्पिटल दिले किंवा किती चांगल्या शैक्षणिक गुणवत्ता गुणवत्ता असणाऱ्या संस्था दिल्या, त्याचा एकदा हिशोब मांडावा. क्रेडिट घ्यायचंच असेल अमित शहांनी तर त्यांनी या राज्यातल्या काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे याच्यामधल्या भ्रष्ट आणि एकूणच नका चुकीच्या नका वळणाच्या नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन या ठिकाणी त्यांना पावन केल्याचं क्रेडिट नक्की घ्यावं. अमित शहाना जर क्रेडिट घ्यायचं असेल तर जे नाही का देवेंद्र फडणवीस त्यांचे चेले आहेत, जे आज विरोधकांना ठोकून काढायची भाषा करतात आणि टोकशाहीचं नाही का या ठिकाणी एक वेगळी संस्कृती या राज्याला देऊ इच्छितात, त्याचं क्रेडिट नक्की घ्यावं. अमित शहाना जर क्रेडिट घ्यायचं असेल तर या राज्याची नाही का राज्याची मुख्यमंत्रीपदाची सूत्र ज्या पृथ्वीराज चव्हाणांनी ऑक्टोबर दोन हजार चौदामध्ये सोडली, त्यावेळेस या राज्यावर अडीच लाख कोटीचं कर्ज होतं आणि आज देवेंद्र फडणवीसांच्या मागच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये हे कर्ज अडीच लाख कोटीचं आठ लाख कोटीपर्यंत जाऊन पोहोचलंय. त्याचं क्रेडिट अमित शहानी नक्की घ्यावं, हा या निमित्ताने माझा त्यांना सल्ला आहे. आता जर नाही का गुरुच असा असेल तर चेला कसा असेल? अमित शहा इथे येऊन गेले, त्यांनी पवार साहेबांच्यावर टीका केली आणि त्याच्यानंतर ज्यांना फार काही बुद्धी नाहीये किंवा ज्यांना एकूण फार राजकीय ज्ञान नाहीये असे भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे हे काल खूप बाष्पळ बडबड करून गेलेले आहेत. मुळात ज्या धीरज घाटेंचं वय हे पवार साहेबांच्या राजकीय कारकिर्दीच्या साठ टक्के आहे, म्हणजे पवार साहेबांची जी नका धीरज घाटेंचं जे वय आहे त्याच्या दीडपट पवार साहेबांची राजकीय नका एकूणच आत्तापर्यंतची कारकीर्द राहिली, चौसष्ट वर्षाची पवार साहेबांची राजकीय कारकीर्द राहिलेली आहे. त्या धीरज घाटेंनी पवार साहेबांच्यावर बोलावं हा एक सगळ्यात मोठा जोक आहे असं मला वाटतं. त्यामुळे धीरज घाटे हे आता फार मोठे झालेत असं मला या ठिकाणी तो एक आश्चर्याचा झटका बसलेला आहे. माझा धीरज घाटेंना या ठिकाणी सल्ला आहे की आपली कुवत किती, आपण कोण आहोत याचं आत्मचिंतन नक्की करून या ठिकाणी बोलावं. धीरज घाटेंच्या कुठल्या पूर्वजांनी या शहराचा काय विकास केला आहे ते एकदा त्या ठिकाणी त्यांनी पुढे येऊन सांगावं. ज्या धीरज घाटेंना म्हणजे पवारसाहेब या राज्यामध्ये मागची नाही का जवळजवळ सत्तर वर्ष म्हणजे अडुसष्ट वर्ष, सोळाव्या वर्षापासून ते समाजकारणात आहेत, अडुसष्ट वर्ष फिरतायत, त्यांना त्यांच्यावर कोणी रिव्हॉल्वर उगारल्याचं आजपर्यंत तरी मी ऐकलेलं नाही किंवा पाहिलेलं नाही किंवा बातमीमध्ये आलेलं नाही. पण त्या धीरज घाटेंनी या ठिकाणी पवारसाहेबांच्यावर टीका करावी एवढे धीरज घाटे मोठे नाहीत. ज्या धीरज घाटेंना स्वतःच्या प्रभागामध्ये स्वतःच्या घराजवळ दोन प्रायव्हेट आणि दोन पोलीस गार्ड घेऊन फिरावं लागतं, विदाऊट पोलीस बंदोबस्त किंवा विदाऊट गार्ड घेतल्याशिवाय त्याने या शहरामध्ये फिरण्यासाठी, श्वास घेण्यासाठी त्या ठिकाणी परवानगी नाही. त्या धीरज घाटेंनी या संदर्भात पवारसाहेबांच्यावर टीका करावी एवढे धीरज घाटे मोठे झालेत का, हा प्रश्न या निमित्ताने मला त्यांना करायचा आहे. धीरज घाटेंना माझा सल्ला आहे की मागच्या वर्षीच्या पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकरांच्या निवडणुकीमध्ये तुमच्या प्रभागात नेमका तुमच्या मतदारांनी काय तुम्हाला धडा दिलाय त्याचं आत्मचिंतन करावं. आताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुरलीधर मोहोळ यांना नेमकं काय लीड मिळाले त्याचं आत्मचिंतन करावं. धीरज घाटेंनी या ठिकाणी पवारसाहेबांच्यावर टीका करत असताना त्यांच्या ठोकशाहीच्या आत्तापर्यंतच्या वृत्तीमुळं त्यांच्या आतापर्यंत सहा गुन्हे दाखल म्हणजे अर्धा डझन गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर, त्या संदर्भामध्ये आत्मचिंतन करावं. पवारसाहेबांच्यावर टीका करण्याइतपत आपण मोठे झालो का या संदर्भामध्ये निश्चित त्यांनी आत्मचिंतन करावं. त्यांनी भाजपनी या शहराचं कसं वाटोळं केलंय, भाजपनी राज्य या शहरासाठी, या राज्यासाठी, या देशासाठी काय दिवे लावलेत याचा नक्की प्रचार करावा. पण पवारसाहेबांचा नाही का या ठिकाणी पापाचा घडा भरलाय अशा प्रकारची भाष्य करून किंवा अशा प्रकारची भाषा वापरून स्वतःच्या बुद्धिमत्तेचे धिंडवडे या ठिकाणी लोकांसमोर मांडू नयेत असा माझा त्यांना सल्ला राहील. त्यांना जर नाही का या ठिकाणी खूपच नका त्या ठिकाणी पापाचा घडा भरल्याच्या संदर्भातलं स्टेटमेंट द्यायची इच्छा असेल तर मागच्या सात वर्षामध्ये या शहरामध्ये जे हजारो कोटीचे टेंडर भाजपच्या आशीर्वादाने निघाले, ते रस्त्याचे असेल, बी पी पी रोडचे असतील, त्या संदर्भामध्ये नदी सुधारचे असतील किंवा एक या ठिकाणी ड्रेनेजच्या आणि ट्वेंटी फोर बाय सेवन पाण्याच्या योजनेचे असतील, त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी जे महापौर होते, जे चेअरमन होते, जे सभागृह होते त्यांनी या शहराचे काय ना काय एकूणच वाटोळं केलंय, आबरूची लत्तर कशी वेशीवर नका टांगलीत, त्याचं आत्मचिंतन नक्की करावं. त्यांनी या संदर्भामध्ये हजारो कोटी रुपये त्यांच्या नेत्यांच्या घरात कसे गेलेत त्याचा नका पापाचा पाडा नक्कीच या ठिकाणी पुणेकरांसमोर मांडावा. नाही तर आम्ही तो नक्की मांडू की कुठल्या नेत्याला या ठिकाणी सिग्नल यंत्रणेचं टेंडर मिळालं, कुठल्या नका त्यांच्या भाजपच्या शहराच्या नेत्याला या ठिकाणी व्हेकल डेपोचं नका टेंडर मिळालं, त्यांच्या कुठल्या नेत्याला कचरा डेपोचं टेंडर मिळालं, त्यांच्या कुठल्या रस्त्यानी कुठल्या नका नेत्यांनी महानगरपालिकेमध्ये येऊन अमुक एक ठेकेदाराला रस्त्याचं किंवा कचरा नका डेपोचं टेंडर मिळावं म्हणून त्या ठिकाणी कमिशनरबरोबर नका भांडण केलं किंवा त्यांच्याबरोबर नका या ठिकाणी बाचाबाची केली, या संदर्भातले नका सगळ्या नका पापाचे पाडे किंवा पापाचा गडा फोडण्याचं काम हे आम्ही नक्की करू. पण जाता जाता मी एवढं सांगेल, ते अमित शहा असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल किंवा धीरज घाटे असेल, की या सबंध उभ्या आयुष्यामध्ये पवार साहेबांच्यावर या शहरात, या राज्यात, या देशात कुठेही भ्रष्टाचाराचा आरोपाचा एकही गुन्हा दाखल नाही. दोन हजार एकोणीसचं जर घेताल तर ईडीला नोटीस म्हणजे नरेंद्रजी मोदी आणि अमितजी शाह यांच्या सांगण्यानुसार ईडीनी नोटीस दिली, पण त्या ईडीला चोवीस तासात माघार घ्यावी लागली आणि पवार साहेबांच्याबद्दल आमच्याबद्दल आमच्याकडे कुठलेच पुरावे नाहीत, त्यामुळे ही नोटीस आम्ही माघारी घेतोय अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागली. हा इतिहास एकदा तपासावा आणि जर पवारसाहेब भ्रष्टाचारांचे नेते नका भ्रष्टाचारी टीमचे लीडर असतील असा जर तुमचा आरोप असेल तर त्या पवार साहेबांना नरेंद्र मोदी सरकारने पद्मविभूषण हा पुरस्कार का दिला आणि त्याच पवार साहेबांचे चेलेपेले जे जुने होते, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते, त्यांना तुम्ही तुमच्या पक्षामध्ये किंवा पक्षाबरोबर का घेतलं, याचा जाब याचा खुलासा या जनतेसमोर नक्कीच द्यावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो. धन्यवाद. काही प्रश्न?
ते आता धीरज घाटे शरद पवार साहेबांचा जो काही कार्यकाळ राहिलेला आहे, पापाचा घडा असं याच्या खाली ते सगळीकडे ते सांगणार आहेत, त्याला तुम्ही कसं प्रत्युत्तर देणार आहात?
हम्म हम्म नाही, मुळात विषय असा आहे, जो बोलतो किंवा जो बोलेल त्याच्या संदर्भातली पण एकूणच त्याचे नाही का त्यांची नाही का त्यांचा आयुष्यभरचा प्रवास, त्याचबरोबर त्यांनी केलेले उद्योग हे आम्हाला जनतेसमोर आणावे लागतील. म्हणजे धीरज घाटे असतील किंवा अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा आणखी कोणीतरी नेते असेल, यांनी त्यांच्या विकास कामांवर त्यांनी जर या शहराचा, या राज्याचा, या देशाचा विकास केला असेल, चांगल्या योजना लोकांपर्यंत दिल्या असतील, त्याचा ते प्रचार प्रसार करत असतील तर आमचं आम्हाला काय अडचण नाही. आमच्यातल्या कोणी जर भ्रष्टाचार केला असेल, त्याचे सबळ पुरावे त्यांच्याकडे असतील तर त्या त्यांनी नक्की नका त्या ठिकाणी जनतेसमोर आणावेत. त्यांचं खुलं आव्हान आम्ही त्यांना देतो आणि त्यांचं चॅलेंज सुद्धा स्वीकारतो. पण ते जर चुकीच्या पद्धतीने, म्हणजे ज्या पवारसाहेबांचं वय चौऱ्याऐंशी आहे, जे पवारसाहेब मागची नाही का चौसष्ट वर्ष या राज्याच्या समाजकारणात आणि राजकारणात आहेत, जे राज्याचे चार चार वेळा माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्या पवारसाहेबांच्यावर अशा प्रकारची भाषा केली तर आम्ही जशास तसं उत्तर नक्की देऊ. आम्ही या ठिकाणी सनदशीर मार्गाने, गांधीगिरीच्या मार्गाने यांनी केलेली पापं जी आहेत ती समोर आणू. या ठिकाणी धीरज घाटेंना मला सांगायचं आहे की दोन हजार सतरा ते बावीसच्या काळातला या शहरातल्या नगरसेवकांनी त्यांच्या आमदारांच्या निधीचा खेळ खंडोबा हा माहितीच्या अधिकारातून आम्ही आणलेला आहे. ज्या नगरसेवकांनी स्वतःचा निधी नका खाऊन आमदारांचे पैसे खर्च केलेत किंवा ज्या आमदारांनी महानगरपालिकेच्या खर्चातून काही प्रकल्प राबवलेत आणि आमदारकीची बिलं सहज बाहेर काढलेली आहेत, ह्याचे सबळ पुरावे घेऊन आम्ही जनतेपर्यंत जाणार आहोत. रोज लाईव्हद्वारे पुणेकरांसमोर, महाराष्ट्रातल्या जनतेसमोर हे सगळे विषय आणणार आहोत. त्याच्यामुळं तुम्ही अशा प्रकारची भाषा केली तर या ठिकाणी तुमचा पूर्ण नका या ठिकाणी तुमच्या चेहऱ्यावरचा मुखवटा पूर्ण बाजूला काढण्याचं काम किंवा तो उघड करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हा पक्ष नक्की करेल. हे नका जाणून किंवा हे स्वीकार तुम्ही इथून पुढं तशा पद्धतीने तुमची नका रणनीती ठरवावी याचं खुला आव्हान मी त्यांना या ठिकाणी देऊ इच्छितो.
दादा, ते म्हणाले की प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन सांगणार, तर आपलं प्लान काय असणार त्यांच्या या?
माझा प्लॅन क्लिअर आहे. माझ्या पदाधिकाऱ्यांनी, माझ्या सहकाऱ्यांनी दोन हजार सतरा म्हणजे दोन हजार चौदा ते चोवीसच्या दरम्यान झालेल्या दोन्ही लोकसभा, दोन्ही विधानसभा, त्याचबरोबर सॉरी आताची तिसरी लोकसभा झाली पण दोन लोकसभेच्या काळातले दोन्ही खासदारांचे कार्य, एक दोन विधानसभा, सतरा ते बावीसच्या काळातले महानगरपालिकेतील सत्तेतली ज्या कामांची नाही का टेंडर्स निघालेत, बिलं निघालेत, पण कामं झालेली नाहीत पण बिलं निघालेत, अशा प्रकारची सगळी माहिती इत्यंभूत मागवलेली आहे. डीपीडीसीकडून घेतलेली आहे, महानगरपालिकेकडून घेतलेली आहे, कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून घेतलेली आहे. त्याच्यामुळं हा सगळा पर्दाफाश हा नऊ ऑगस्टपासून क्रांती दिनापासून आम्ही सुरू करणार आहोत. त्याच्यामुळं पापाचा घडा कुणाचा भरला आहे हे एकदा धीरज घाटेंना आणि त्यांच्या पक्षाला पण कळेल आणि पुणेकर निश्चित सत्य स्वीकारतील, हे खुला आव्हान मी त्यांना देऊ इच्छितो.
महायुतीचं महायुतीचं सरकार जेव्हा जेव्हा येतं तेव्हा तेव्हा maratha आरक्षण जो आहे तो maratha आरक्षण दिलं जातं. मात्र महाविकास आघाडी किंवा शरद पवारांचं सरकार येतं त्यावेळेस maratha आरक्षणाचा मुद्दा जो बंद केला.
हे काय मी मी आपल्यासमोर क्लिअर करू इच्छितो, या राज म्हणजे एखाद्या जातीला किंवा एखाद्या समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार हा राज्याच्या सरकारला असतो, मुख्यमंत्र्यांना असतो, फक्त मुख्यमंत्र्यांना असतो. राज्य सरकारचं मंत्रिमंडळ किंवा विधानसभा विधानसभा परिषदेतले बसलेले आमदार हे ठराव करतात आणि त्याची अंमलबजावणी त्या देशातलं केंद्र सरकार करतं. पवार साहेब या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून मार्च दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत होते. त्याच्यानंतर पवार साहेबांनी पंच्याण्णव नंतर एकदाही राज्यातलं मुख्यमंत्रीपद किंवा इतर कुठलंही पद स्वीकारलेलं नाही. ज्या पवार साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये आजच्या सारखी maratha आरक्षणाच्या संदर्भातली आंदोलनं किंवा मागणी नव्हती, त्याच्यामुळे त्या पवार साहेबांना maratha आरक्षणाच्या संदर्भामध्ये नाव ठेवणं हे बालिशपणाचं तर आहे, पण हास्यास्पद सुद्धा आहे.
पवार साहेबांनी या राज्याला मंडल आयोग स्वीकारून ओबीसीचं आरक्षण दिलेलं आहे, नाही का, त्याचबरोबर एन टीचं आरक्षण दिलेलं आहे, महिलांचं आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामुळे ओबीसी समाज असेल किंवा इतर सगळा समाज असेल त्यांना कल्पना की हे आरक्षण फक्त आणि फक्त पवार साहेबांच्यामुळे मिळालेलं आहे. आता राहिला विषय आताच्या maratha आरक्षणाचा, तर मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून समस्त maratha समाजाला किंवा ओबीसी समाजाला या महाराष्ट्रातल्या तमाम जाती धर्मातल्या लोकांना सांगायचं आहे की दोन हजार चौदा सालापासून आतापर्यंत या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, हे भाजपचे आहेत. या राज्याचे या देशाचे गृहमंत्री तथा भाजपचे पूर्वाध्यक्ष अमित शहा हे भाजपचे आहेत. तिन्ही सर तिन्ही वेळेला म्हणजे आताचं नका ऍक्सिडेंट सोडला, म्हणजे जनतेने त्यांना धडा शिकवलेला सोडला एक चोवीसचा, तर एक चौदाला एकोणीसला ते पूर्ण मेजॉरिटीमध्ये होते. चौदाला चौदा ते एकोणीस देवेंद्र फडणवीस हे पूर्ण नका चांगल्या फिगरनी चांगल्या काउंटनी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सत्तेवर होते. त्यांच्या काय या ठिकाणी कोणी हात बांधले होते का, कोणी हात धरले होते या संदर्भात आरक्षण देण्यासाठी? जर लोकसभा, विधानसभा, राज म्हणजे राज्यसभा आणि विधान परिषद याच्यामध्ये सगळीकडे जर त्यांचं बहुमत असताना जर ते आरक्षण देत नसेल तर ते maratha समाज आणि ओबीसी समाजाच्या डोळ्यात धूळ फेकतात, हा असा आमचा थेट आरोप आहे. या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये काय ॲफिडेव्हिट द्यायचं हे ते नका त्या ठिकाणी जाणून आहेत. सुप्रीम कोर्टाच्या वर सुप्रीम कोर्टाला ओव्हररूल करून त्या ठिकाणी एखादी दुरुस्ती करून या नका लोकसभेत राज्यसभेमध्ये maratha समाजाला पूर्ण आरक्षण देऊन संरक्षण देण्याचा, ओबीसींच्या आरक्षणाला संरक्षण देण्याचा ठराव मान्य करून ते त्या संदर्भात नका घटनात्मक तरतूद करण्याची सुद्धा मुभा त्यांना आहे. असा असताना ते नका महाराष्ट्रातल्या ओबीसींना आणि maratha समाजाला फसवत आहेत असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यामुळे पवार साहेब या राज्यामध्ये कधीही सत्तेवर नव्हते. पवार साहेबांच्यामुळं मराठ्यांचं आरक्षण गेलं हा त्यांचा आरोप खोटा आहे. जर पवार साहेबांच्या पक्षाच्या नका सत्ता असताना जर एखादा आरक्षण इथून गेला असेल तर तिथं त्यांचे कुणी हा नरेंद्र मोदी आणि अमित शहाचे कुणी हात धरले होते का, याचा सुद्धा खुलासा एकदा त्यांनी करावा, हा आम्हाला आमचा त्यांना थेट प्रश्न आहे.
दादा दादा
औरंगाबाद औरंगजेब फॅन क्लबचे नेते आहेत उद्धव ठाकरे असं देखील म्हटलेलं आहे. त्यावर.
नाही, मुळात विषय असा आहे, देशाच्या गृहमंत्र्यांनी औरंगजेब फॅन क्लब अशा प्रकारचं स्टेटमेंट देणं हे एकूण त्या पदाची गरिमा कमी करण्यासारखं आहे. मुळातच ठाकरे कुटुंबियाचं योगदान, ते स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे असतील किंवा उद्धवजी ठाकरे असतील किंवा आदित्यजी ठाकरे असतील, यांचं योगदान एका अमित एका अमित शहांच्या बोलण्यामुळे कमी होत नाही. अशा शहांच्या फौजा इथून मागे पण खूप आल्या या राज्यावर चाल करून किंवा इतर राज्यांवर पण आल्या, पण त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम त्यावेळेस आणि आताच्या सुद्धा जनतेने कायम केलेलं आहे. तर मला असं वाटतं की त्यांचा हा आरोप हा एखादी एखाद्या टोळीचा प्रमुख आपल्या नका सहकार्याला घेऊन थट्टा मस्करी करण्यामध्ये कुठेतरी नका बारावरच्या गप्पा मारतो तशामध्ये आम्ही घेतो असं, त्याच्यापेक्षा फार त्यांना महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही.
दादांनी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढणार, आपण काय करणार?
चला, आनंद आहे जर या ठिकाणी त्यांना महायुतीमध्ये राहून आपल्या पक्षाला योग्य त्या सीट मिळत नाही अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी नाही का आकलन झालं असेल आणि त्या संदर्भात ते स्वबळावर लढवायला तयार असेल तर निश्चित त्यांना शुभेच्छा.